श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णाची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्यांचे चित्र देखील ठेवले जाते. जिने वाढलेल्या भिक्षांमुळे स्वतः शिव आणि त्यांचा विश्व संसार तृप्त होतो, परिपूर्ण होतो, अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाले. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. तर यावर्षी अन्नपूर्णा जयंती ही 15 डिसेंबर 2024 रोजी रविवारी येत आहे. तर या दिवशी माता अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष असे स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा देखील आहे. याचाच अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहते. धनधान्याची संपत्ता त्या घरामध्ये व्हावी, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तो देवघरामध्ये कसा ठेवावा? अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी? तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावे? अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी कधी करायची आहे? जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना कशी करावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत? आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर राहावा असे जर वाटत असेल तर काही चुका आपण चुकूनही करू नयेत. अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. जय माता अन्नपूर्णा असे कमेंट केली तरी देखील चालेल.
तर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कशी करावी? तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीची खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते. या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय तुम्ही एखादा मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील अन्नपूर्णा मातेची मूर्तीची खरेदी करू शकता. मूर्ती ही कोणत्या धातूची खरेदी करावी? तर बघा, मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता. चांदीची किंवा पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर आपण त्याची स्थापना कशी करावी? तर पहा, मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर मूर्तीला प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा व नंतर पंचामृताने अभिषेक घालावा, नंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. नंतर एखाद्या पाटावर किंवा एखाद्या चौरंगावर अन्नपूर्णा मूर्तीची विविध अशी विधिवत पूजा करून स्थापना करावी व नंतर ही मूर्ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्या मूर्तीला धूप, दीप, अगरबत्ती लावून दिव्याने ओवाळायचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापना नेहमी तांदळामध्येच करायची आहे. अन्नपूर्णा मूर्तीची जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा तांब्याची किंवा पितळेची प्लेट देखील खरेदी करावी, कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये स्थापित करावी, कारण तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे खूपच शुभ मानले जाते. कारण तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात आणि आपले ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकत राहत. त्याचप्रमाणे तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्याच चुका करू नयेत. तर मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे अखंड असावेत, तांदूळ हे कुठेही खंडित असू नयेत. तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे 2-4 दाणे नक्कीच ठेवावे. ती पळी कधीही रिकामी ठेवू नये. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान नाहीसे झाले असं वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करावी व तिची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करताना त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीची देखील पूजा ही आपल्याला करायची आहे. तसेच पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करावे, धान्य अर्पण करावे. कुंकुमार्चन कसे करावे? तर कुंकुमार्चन ही खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचे परिणाम दिसून येतील. कुंकुमार्चन कसे करावे? तर कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये कुंकू घेऊन मूर्तीच्या खालीपासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करावे. या विधीस कुंकुमार्चन असे म्हणतात. तर अंगठा, अनामिका या बोटाचा वापर करून कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्राचा देखील उच्चार हा करायचा आहे.
अन्नपूर्णा सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्ये सिद्धभिक्षा देहीच पार्वती किंवा ओम अन्नपूर्णाय नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. असं बोलून मग मूर्तीवर कुंकुमार्चन करायचे आहे. ते धान्य पण कसे आणि कधी अर्पण करायचे आहे? अन्नपूर्णा मातेची मूर्तीवरती थोडे थोडे करून धान्य हे आपण अर्पण करायचे आहे. धान्य मातीच्या खांद्यापर्यंत येईल इतका धान्य अर्पण करायचं आहे. म्हणजे मूर्तीच्या खांद्यापर्यंत धान्य येईल इतकं धान्य आपल्याला अर्पण करायचं. धान्य अर्पण कधी करावे तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकता. शिवामूठ आपण जशी शिवामूठ वाहतो तसे आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावे. या विधीमुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा घडणं अत्यंतच महत्त्वाचं असतं, तरच आपल्यावरती माता अन्नपूर्णा ही प्रसन्न होईल. अन्नपूर्णा मातेची खरं स्थान हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपले स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटके ठेवायचे आहे, कारण अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळत असतो. त्यामुळे आपलं घर धनधान्याने भरून राहील. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे. तसेच गॅसची जी शेगडी तिच्यावरती देखील स्वस्तिक आपण काढायचं आहे. शेगडीची पूजा वगैरे करून हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला हा दिवस अन्नपूर्णा मातेला समर्पित असतो. त्यामुळे तिथे एक दिवा नक्कीच लावायचा आहे. पण अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळामध्ये आपण ठेवले आहे तर ते तांदूळ आपण कधी बदलावे तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावे. असे केल्याने घराची आपल्या भरभराट होत असते. तसेच जे उरलेले तांदूळ आहेत तर ते तुम्ही गाईला देखील खाऊ घालायचे आहेत. म्हणजे त्या तांदळाचा थोडासा भात बनवायचा आहे आणि तो तांदूळ त्या तांदळाचा भात बनवून तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. तो हे तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी. तसेच कुंकुमार्चनामुळे तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही हे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तसेच आता आपण पाहू की अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही कुठे ठेवायची तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगा शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवाची पत्नी माता पार्वतीचा अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असे केल्याने अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावर नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदते. घरी आलेल्या अतिथीचा छान आदरपूर्वक सन्मान करावा. असं केल्याने देखील माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती, कुटुंबावरती, परिवारावरती राहतो. यामुळे आपल्या घराची भरभराट होत असते, मुलांची प्रगती होत असते, पतीची प्रगती होत असते. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.